आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळ कामगार कृती समितीच्या वतीनं आज तीन सप्टेंबरपासून संप पुकारल्याने या संपाचा मेहेकर तालुक्यातही परिणाम दिसून आला. एस टी बसेस बंद असल्यामुळे विद्यार्थी व बाहेर गावावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांची चांगलीच धावपळ उडाली. या संदर्भात आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी घेतलेला आढावा.
प्रवासी थांबलेले आहेत. मावशी, कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
हिंगोली.
हिंगोलीच्या. आज सकाळी आल्या का इथं?
नाही नाही, इकडून आलो सैलानी.
सैलानीवरून. आता इथून गाडी नाही जायला, त्यांचा संप चालू आहे.
नाही.
मग आता कसं काय नेमकं, आता कशा जाणार?
आता कशानं जावा हेच काय कळना ना.
यांनी यांना विचारणा केली का तुम्ही, गाड्या सोडत नाही का काही?
विचारलं तर संप सांगायले, काय बंद सांगायले.
बंद सांगायला लागले का? संप आणि बाहेर गावावरून भरपूर येणारे जाणारे लोक आहेत, मात्र पावसाचे दिवस असल्याने त्यांची या ठिकाणी गाड्याची कोणतीही व्यवस्था लावण्यात आलेली नाही. एस टी महामंडळाचा आज पूर्ण महाराष्ट्रात संप पुकारण्यात आलेला आहे. या संपाच्या पार्श्वभूमीवर मेहकरचे आगारसुद्धा सध्या बंद आहे. मात्र मेहकर येथून वेगवेगळ्या गावांना ग्रामीण भागात जाणाऱ्या सर्वच प्रवाशांची यांची चांगली धावपळ होत आहे. तर यावेळी शाळेच्या शाळेच्या विद्यार्थिनीसुद्धा या ठिकाणी जाण्यासाठी थांबत आहेत. आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलू. मुलींना, कोणत्या गावच्या आहे तुम्ही? अंजनी. याच्या सांगितलं अंजनीच्या गाडी नाही का तुम्हाला मग? हा, मुली काही बोलत नाहीत. मग गावच्या आहेत, गाडी नाही का जायला मग आता?
जाणे पडे. नाही.
मग आता कशा जाणार?
आता काय माहित, जसं होईन तसं चालेल.
मग अगोदर यांनी काही कल्पना नाही का गाड्या बंद आहेत म्हणून?
नाही.
अचानक बंद झालं का?
हो.
या ठिकाणी अनेकांना या प्रकरणाची माहिती नाही. नंतर संप सुरू झाल्यामुळे अनेक प्रवासी या ठिकाणी थांबलेले आहेत. एस टी महामंडळाकडूनही त्यांचं कार्यालय सुरू आहे, मात्र प्रवाशांना त्यांची कोणती सूचना अद्यापर्यंत आलेली नाही. या ठिकाणी काही शाळेची
हा,
विद्यार्थ्यांची व्यवस्था कशी मग आता?
या विद्यार्थिनींना आता महामंडळांना आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे, यांना महामंडळ सोडून देण्याची त्यांनी हे दिलेली आहे आम्हाला व्यवस्था करणं.
बर, व्यवस्था करणार आहे समजा, विद्यार्थ्याची व्यवस्था करणार आहे.
हो, या विद्यार्थिनींची व्यवस्था करणं.
बर,
बोलणं झालं आता कंट्रोल रूमला.
बर मध्ये तुमचा संप आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाड्या बंद येतात आणि जे विद्यार्थी येतात शाळेच्या, यांची व्यवस्था काय आता? गाडी लावणार का तुम्ही एखादी?
हो, दुपारून आम्ही गाडी लावू.
सध्या आहेत ना त्या विद्यार्थी, मग आता लावले तर
आता नाही, डेपोतून आल्यानंतर आम्ही गाड्या सोडणार आहे. हो, यांची व्यवस्था लावणार आहे.
डेपोतून आल्या तर यांची व्यवस्था करणार आहे. महाराष्ट्र राज्य महामंडळाच्या वतीने एस टी कामगाराच्या विविध मागण्यांसाठी संप पुकारण्यात आलेला आहे. हा संप पुकारण्याच्या अगोदर महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने महाराष्ट्र शासनाला वीस तारखेपर्यंत मुदत देण्यात आली होती की त्यांच्या ज्या काही जीवनावश्यक किंवा एस टी महामंडळाच्या दृष्टीने, कर्मचाऱ्याच्या दृष्टीने ज्या मागण्या असतील त्या सोडवण्यात याव्या. मात्र महाराष्ट्र सरकारने वीस तारखेपर्यंत मागण्या सोडवण्यात आल्या नाही. त्यामुळे आज तीन सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रातील एस टी महामंडळ म्हणजेच एस टी बसेसच्या फेऱ्या बंद करण्यात आल्या आहेत. या संदर्भात मेहकर आगाराचे अध्यक्ष महाराष्ट्र कृती समितीचे अब्रारभाई आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्यासोबत दोन शब्द बोलू. अब्रारभाई, याबद्दल काय सांगला? आता बंद आहे, प्रवाशांची घाण व्हायला लागली, विद्यार्थी आहेत तिथं, याच्याबद्दल काय?
याच्याबद्दल आम्ही अक्षरशः खंत व्यक्त करतो का बुवा आमच्यामुळे प्रवाशांची हेळसांड होत आहे, प्र विद्यार्थ्यांची होत आहे गैरसोय. पण तुमच्या माध्यमातून, प्रसारमाध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की वीस तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला एक तारीख दिली होती का बा या तारखेला आपण तुमचं सर्व म्हणणं ऐकून घेण्यात येईल आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेण्यात येईल. पण त्यांनी तसं न करता आम्हाला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. मग S T Maharashtra S T कामगार कृती समितीच्या वतीने त्यांना तीन तारखेच्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला. तीन तारखेपर्यंतही त्यांनी काही नाही केलं. त्याच्यामुळं हा शांतपणे होत असलेलं आंदोलन आहे.
बरं, आता का सध्या बंद आहे, संप आहे म्हणजे एस टी बंद आहे, तर आपल्या आगारातून सर्व कर्मचारी संपामध्ये सहभागी आहेत का?
सरासरी या आगारामधून चाळीस टक्के कर्मचारी आतापर्यंत सहभागी आहेत. हा, आणि आता थोड्या कालांतरानं सर्व स सहभागी होण्याची शक्यता आहे, कारण बुलढाणा, चिखली, मलकापूर डिव्हिजन ऑफिस, वर्कशॉप सर्व बंद झालेलं आहे. खामगाव डेपो, शेगाव डेपो, तर त्याच्यामुळे हे बंद होण्याची दाट शक्यता आहे.
एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या रास्ता असलेल्या मागण्या शासनाकडून वेळेवर सोडविण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे एक लोकशाही मार्गाने व शांततेच्या मार्गाने एस टी महामंडळाकडून आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या संदर्भात चाळीस टक्के कर्मचारी मेहकर आगाराचे यामध्ये सहभागी झालेले आहेत. काही वाहन फेऱ्या, एस टीच्या फेऱ्या थोड्याफार ग्रामीण भागात विद्यार्थ्यांसाठी असो किंवा काही अर्जंट असो मेहकर आगारातून सोडण्यात आले आहेत. मात्र जसं जसं एक एक दिवस जाईल, मागण्या जर सोडवल्या गेल्या नाही तर या संघटनेमध्ये शंभर टक्के कर्मचारी सहभागी होतील असा अंदाज सध्या तरी आहे.
महाराष्ट्र एस टी कृती समितीचा महाराष्ट्र एस टी कृती समितीचा महाराष्ट्र एस टी कृती समितीचा
विजय असो. विजय असो. विजय असो. असे कसे देत नाही, असे कसे देत नाही.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.